म्हणजे गँग्स ऑफ गद्दार बॅगवाले मंत्री आहेत. म्हणजे ज्याच्यात तुम्ही बघितलं असेल की त्यांच्या खरे पैसे होते, आमच्यात जरा खोटे पैसे आहेत. तर शिरसाटांनी पहिल्याच बैठकीमध्ये बिवलकर कुटुंब देण्याचा निर्णय घेतला. म्हणजे किती हजार कोटीची ही जमीन? 5000 कोटीची. शिरसाटांनी पहिल्याच म्हणजे एकदम गाजावाजा करून शिरसाटांचं स्वागत तिथं झालं. तर देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो, हा जो 5000 कोटीचा भ्रष्टाचार केलेला आहे, ज्यांनी त्यांच्या पदाचा वापर करून त्या राजीनामा तुम्ही घेणार का?
आमदार रोहित पवार यांनी सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी म्हटलं. आमदार रोहित पवार यांनी असा दावा केला की मराठा साम्राज्यासोबत गद्दारी.
ऑफ गद्दार नवीन एंट्री या ठिकाणी होती, ती म्हणजे कदाचित तुम्हा सर्वांना कळेल कुठल्या व्यक्तीची होती, तर ते बॅग मंत्री आहेत. म्हणजे ज्याच्यात तुम्ही बघितलं असेल की त्यांच्या बॅग हे पैसे होते, आमच्यात जरा खोटे पैसे आहेत, समजून घ्या हे खोटे पैसे आहेत, नाही तुमच्या मागे ईडी बीडी लावचाल तुम्ही, नाही तर सीबीआय लावचाल. हे मंत्री म्हणजे बॅगवाले म्हणजे छत्रपती संभाजी नगरचे जे शिरसाट साहेब आहेत त्यांनी ठिकाणी एंट्री केली, त्यांना चेअरमन बनवण्यात आलं. सोमवार 2024 संजय शिरसाट यांची सिडकोचे अध्यक्ष म्हणून झाली. आता शिरसाट यांनी पहिल्याच बैठकीत काय केलं असेल, तर त्यांनी पहिल्याच बैठकीमध्ये बिवलकर कुटुंबाला जमीन देण्याचा निर्णय घेतला. म्हणजे किती हजार कोटीची ही जमीन? 5000 कोटीची. कोणाच्या ताब्यात होती? सिडकोच्या ताब्यात होती. सिडको कोणासाठी घर बांधतं? तर मध्यमवर्गीय नाही तर गरीब लोकांना बांधतं. आता ही त्या गरिबांसाठी असणारी जमीन म्हणजे आता लाखो लोक लॉटरीतून सिडकोचं घर मिळावं यासाठी प्रयत्न करतात आणि ही सिडकोच्या ताब्यात जमीन ज्याला अनेक तिथं असणारे जे अध्यक्ष होऊन गेले नाही तर अनेक MD होऊन गेले ज्यांनी नाकारलं होतं बिवलकर कुटुंबाला द्यायला, शिरसाटांनी पहिल्याच एकदम गाजावाजा करून शिरसाटांचं स्वागत तिथं झालं. म्हणजे ढोल ताशामध्ये आज तसं स्वागत झालं नव्हतं. आणि शिरसाटांनी काय केलं असेल तर पहिल्याच बैठकीला 1000 स्क्वेअर मीटर अशी जमीन ही त्या ठिकाणी व्हॅल्यू 5000 कोटीची असलेली ती बिवलकर परिवाराला दिली. 8000 स्क्वेअर आता ट्राय पार्टी अग्रीमेंट हे झालेलं आहे आणि तिथं डेव्हलपमेंट सुरू होईल, पण ती डेव्हलपमेंट जी होणार आहे त्याच्यात गरिबाला घरं मिळणार नाही, तिथं घरं ही तिथं मिळणार आहे. आता ह्याच्यात काय झालं, ते स्थानिक भूमी आहे ज्याच्यामध्ये जे OBC समाजाचे, आगरी समाजाचे जे स्थानिक भूमिपुत्र आहे त्यांच्यावर खूप मोठ्या प्रमाणात हा शिरसाटांनी तिथं केला. याच्यामध्ये आपण जर बघितलं तर आम्ही बांधव अनेक वर्षांपासून प्रयत्न करत आहेत की त्यांना तिथं घरं मिळावी, त्यांची त्या 12.5% योजनेमध्ये त्यांना तिथं देण्यात यावं. काल परवाच मला असं कळतंय 80 वर्षाचे शेतकरी दत्तू भिवा ठाकूर यांनी आत्महत्येचा प्रयत्न केला. का? कारण का त्यांना 12.5% योजनेमध्ये तिथं विकसित अशी जागा तिथं मिळत नाही. म्हणजे सामान्य लोक तिथं आत्महत्या करतात स्वतःसाठी, भूमिपुत्र आहेत, आगरी समाजाचे आहेत, पण दुसऱ्या बाजूला जे आपले शिरसाट साहेब आहेत, कदाचित कोणाच्या तरी आदेशाने पहिली सही केली तर बिवलकर परिवाराला हा तिथं जो जमिनीचा भूखंड 61,000 स्क्वेअर मीटर हा तिथं देण्यासाठी, आणि त्या 61,000वर गरिबाची 1000 घरं आत्ता त्या ठिकाणी झाले असते. आणि अजून एक गोष्ट तुम्ही सर्वांनी समजून घ्या, न्यायालयाने निकाल काही दिवसांपूर्वी काय दिला, गवई साहेबांच्या मार्गदर्शनाखाली 15/24 रोजी पुणे प्रकरणात तसेच 22/5/2025 झुडपी जंगल प्रकरणात स्पष्ट आदेश दिले आहेत. सर्वोच्च न्याय मुख्य सचिवांना स्पेशल टास्क फोर्स SIT नाही, स्पेशल टास्क तयार करण्याचं सांगून 11 महिन्याच्या आत देशभरातील विभागाच्या बळकावलेल्या ज्या जमिनी ज्याच्यात ही बिवलकरांची जमीन येते दिलेला आहे, म्हणजे सुप्रीम कोर्टाने सुद्धा निकाल दिलेला आहे. एवढेच असताना कारवाई होणार का? म्हणजे आमचं असं मत आहे की आता स्पष्ट आदेश हे सुप्रीम कोर्टाने दिलेले आहे. आता सिडकोनी हा जो घोळ केलाय शिरसाटांच्या सहीनी एक हे म्हणजे मी खरं तर देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो, तुम्ही शिस्तप्रिय आहात, तुम्ही मुख्यमंत्री आहात, तुम्हाला विनंती करतो, शिरसाटांनी हा जो 5,000 भ्रष्टाचार केलेला आहे, सिडकोची जमीन एका व्यक्तीला सहीली तिथं दिलेली, तर ही 5,000 कोटी रुपयाची जी जमीन आहे ती परत तुम्ही घेणार का, असा आमचा प्रश्न आहे. शिरसाट ज्यांनी त्यांच्या पदात करून गरिबाची जमीन एका व्यक्तीला तिथं दिली, तर त्या शिरसाटांचा